गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार वाजविणार तुतारी किंवा कमळ हाताशी धरून ठेवणार? कार्यकर्ते संभ्रम निर्माण झाले आहे. काय करावे सुचेना. बोर्ड लावून चर्चा रोखली किंवा पक्षांतर करणार हे येणाऱ्या विधानसभा निवडणूकमध्ये कळेल. बातमी झळकल्यानंतर व प्रतिनिधी कार्यकर्ते सोबत संभाषण केल्यानंतर रात्रीच्या वेळी कार्यालयावर बोर्ड लावण्यात आले आहे. गेवराई मतदारसंघाचे विद्यमान आमदार यांनी कार्यालयावर भाजपचे चिन्ह रेखाटले होते, परंतु त्यावर आता पेंट मारून झाकल्याने मतदारसंघासह जिल्हाभरात आमदार लक्ष्मण पवार तुतारी वाजविणार असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. यामुळे विधानसभा निवडणुकीत भाजपाला दणका बसणार असे चिन्ह दिसत आहेत. कार्यालयावरील पक्षाच्या चिन्हावर पेंट मारल्याने जिल्हाभर चर्चेला उधाण. लोकसभा निवडणूक पार पडली तेव्हापासून आमदार लक्ष्मण पवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची कोंडी करण्यात येत आहे. मतदारसंघातील विकास कामात खोडा घालण्याचे काम सुरू असल्याने या सर्व प्रकाराला लक्ष्मण पवार कंटाळल्याची जोरदार चर्चा कार्यकर्त्यांमध्ये आहे. यामुळे आमदार लक्ष्मण पवार हे भाजपा सोडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या मार्गावर असल्याची मागील काही दिवसांपासून गेवराई मतदारसंघात चर्चा सुरू आहे. परंतु यावर अद्याप आमदार पवार यांनी काहीच प्रतिक्रिया दिलेली नाही. यामुळे त्यांच्या शांत बसण्यामागे कारण काय हा प्रश्नच आहे. ही चर्चा सुरू असतानाच त्यांच्या गेवराई येथील कार्यालयावर दर्शनीय भागावर भाजपाचे चिन्ह रेखाटलेले होते. आता त्यावर पेंट मारून ते चिन्ह झाकले असल्याने ते खरंच भाजपा सोडणार का?
ते भाजपा सोडून तुतारी वाजविणार असल्याचे बोलले जात आहे. ते मागील 2 टर्म झाले भाजपाकडून विधानपरिषदेची निवडणूक लढवून आमदार झाले आहे. तर त्यांनी आपल्या कामातून मतदारसंघात जनतेच्या मनात स्थान निर्माण केले असल्याने त्यांची येथे मजबूत पकड आहे. ते मतदारसंघात हॅट्रिक साधणार अशीही चर्चा आहे. ते भाजपाला सोडून गेले तर यात पक्षाचे नुकसान असल्याचे जनतेतून सांगितले जात आहे. यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा भाजपाला मोठा दणका असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. तर ते गणपती विसर्जन झाल्यानंतर ते पक्षांतर करू शकतात असा काहींचा अंदाज आहे. यामुळे जिल्ह्यात भाजपाची विधानसभेची एक जागा कमी होणार असे चिन्ह आहे. परंतु हे जरतरची चर्चा असून ते काय निर्णय घेणार यासाठी काही वेळ प्रतीक्षा करावी लागणार आहे.